विठ्ठलाची माळीन दुरून दिसती पिवळी, दुरून दिसती पिवळी ग बाई ती रुक्मिणी सावळीन. बाई ती रुक्मिणी सावळी ग उभी रथाच्या जवळीन. बाई ती रुक्मिणी सावळीन उभी रथाच्या जवळी ग. ते भामाला ग जरान बाई रुक्मिणीला फुलं, बाई रुक्मिणीला फुलन बोलतो ग पांडुरंग, बोलतो न पांडुरंगन चाल रुक्मिणी पुढं, बोलतो ग पांडुरंगन चाल रुक्मिणी पुढं. सत्यभामा म्हणीन रुक्मिणीचे लाड बहु, रुक्मिणीचे न लाड बहु बाई देवन पांडुरंग, बाई देवन पांडुरंगन जातोय म्हणी राहू राहू, रुक्मिणीच्या न वारुळातन जातोय त्यो तर राहू राहू. कान्होपात्रान तुझं झाडन सत्यन भामा तुझ्या दारी, सत्यन भामा तुझ्या दारी पडतीन कळ्या फुलं, पडतीन कळ्या फुलं रुक्मिणीच्या शेजवरी, पडतीन कळ्या फुलं रुक्मिणीच्या शेजवरी. कान्होपात्रान तुझं झाड रुक्मिणीनं काय लाविलं, रुक्मिणीनं काय लाविलं बाई ते सत्य काय भामान ग, बाई ते सत्य काय भामान का फुलवेणीला लाविलं न, बाई ते सत्य ग भामान फुलवेणीला लावलं न. रुक्मिणीला चोळीन सत्यभामाला दुरेवा, सत्यभामाला दुरेवा ग बाई देवान विठ्ठलाल, बाई देवान विठ्ठलाल थंड्या पाण्याचा गारवान, बाई देवान विठ्ठलाल थंड्या पाण्याचा गारवा ग. पंढरी पंढरीन हाय माझं ते माहेर, हाय माझं काय माहेर ग बाई रुक्मिणी माझी आई, बाई रुक्मिणी माझी आईन घेती शेल्याचा हेरण, बाई रुक्मिणी माझी आईन घेती शेल्याचा हेर ग, बाई ते पंढरी पंढरी.